Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरच्या उपोषण गेटने घेतला मोकळा श्वास, मात्र अनेक कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाला बसला फास. Solapur Jilha Parishad च्या पूनम गेट या उपोषण स्थळाच्या परिसरातील अनधिकृतपणे घालण्यात आलेल्या खोक्यावर महानगरपालिका अतिक्रमण विभाग आणि पोलीस प्रशासनाने संयुक्त कारवाई करून खोटे हटवले. यामुळे अनेक वर्षानंतर जिल्हा परिषदेच्या उपोषण गेटने मोकळा श्वास घेतल्याचे पाहायला मिळाले. मात्र दुसरीकडे अनेक कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाला चांगलाच फास बसला आहे. अधिक माहिती घेतली असता समजले की काही दिवसापूर्वी आंदोलन उपोषण करणाऱ्या काही संघटनांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे जाऊन नूतन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आंदोलन करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी केली होती. त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी कारण विचारले असता पूनम गेटच्या परिसरात आंदोलन करायला जागा उपलब्ध नसल्याचे सांगण्यात आले. नंतर जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत माहिती घेतली असता आंदोलनाच्या जागेत अनधिकृतपणे खोके टाकण्यात आल्याचे त्यांना समजले. त्यानंतर त्यांनी महानगरपालिका आयुक्त, जिल्हा परिषदेचे सीईओ, पोलीस आयुक्त यांची संयुक्त बैठक घेऊन जिल्हा परिषदेच्या उपोषण गेटच्या दोन्ही बाजूचे 100 मीटरपर्यंत सर्व अनधिकृत खोके काढण्याचे आदेश दिले अशी माहिती मिळाली. त्यानंतर बुधवारी महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने 100 मीटरपर्यंत असलेल्या खोकेधारकांना नोटीस देऊन 24 तासात आपले गाळे खाली करावे अशा सूचना केल्या. गुरुवारी सकाळी 10:30 वाजता पोलिसांचा ताफा महापालिकेचा अतिक्रमण विभाग जेसीबीसह या ठिकाणी आले. सुरुवातीला या कारवाईला खोकेधारकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आदेश असल्याने पोलीस प्रशासन आणि महापालिकेने तातडीने अनधिकृत खोक्यावर कारवाई करत हे सर्व खोके काढून टाकले.
कल्पना दिली नाही. तुम्ही म्हणला रात्री, यांनी काय सांगायला लागले तर रात्री येऊन काढा काढा, रात्रीच्या वेळ रात्री कोण काढणार? दिलं तर पण दिले तर नाही कल्पना, कुणालाच माहीत नाही. सर्व सामान तसंच होतं हात आमचं. आणि सर्वात महत्त्वाची आमच्याकडे महापालिकेचे औद्योगिक पावत्या आहेत, बॅच बिल्लासुद्धा आहेत. जाणून बुजून या सीईओ मॅडमनीच सर्वस्व कारवाई करण्यात काम केलेलं आहे. एवढ्या वर्षात 30 वर्षापासून आम्ही इथं काम करतो. याच्यावर एकाकांचे कमीत कमी 2-2 5-5 कुटुंब राहतात, जगतात. याचा सर्व प्रशासनाने सर्व कुटुंबाचा लय मोठा नुकसान केलेलं आहे. याच्यावर माझ्याकडे बोलायला आता शब्द नाही की बाबा मी तुम्हाला काय सांगू. आम्ही जिल्हा परिषदचे आज सर्व कामं करायचं आणि प्रत्येकांना आम्ही सहकार्य करायचं.
उपोषणकर्त्यांना जागा मिळत नाही म्हणून ही कारवाई केली जाते या अतिक्रमणवर.
साहेब, नेहमी आडमस्तरचे मोर्चे असू द्या, अंगणवाडीचे सेविका असू द्या आणि शिक्षकांचे मोर्चे असू द्या, आम्ही स्वतः दुकान बंद करून साहेब त्यांना सहकार्य करतात. असं काय नाही म्हण.
जरी तुमच्याकडे पावती राहिली तर ते अनधिकृत खोक्याची पावती आहे, कायमस्वरूपी खोक्याची नाही आहे.
साहेब, आमच्याकडे ब्याज बिल्ला आहे साहेब, कमीत कमी ठराविक कोकेदारकांना दिलेले आहेत. जे जुने आहेत, जे दंड स्वरूपात आहे ते 2000 नंतरचे कोके आहेत, जे 2000च्या अगोदरचे आहेत तिथं ब्याज बिल्ला दिलेला आहे.
ही कारवाई कुणाच्या सांगण्यावरून होती?
हे CEO मॅडमच्या सांगण्यावर होते असं आम्हाला कळालेलं आहे. आता आम्ही अधिकाऱ्याला बोललो, रिक्वेस्ट पण केलो, त्यांना म्हणलो रमजानचा सणसुद्धा आज माझा उपास आहे. मी त्यांना म्हणलो आता सर्वजण उपासचे वेळ, आम्ही काय म्हणलो वेळ आम्हाला थोडी वेळ द्या मॅडम, थोडा आम्हाला वेळ द्या, उपास सोडू द्या, आम्ही काढून घेतो. तर त्यांनी ऐकले नाही, आमचं सर्वांचं वाटोळं केलं त्यांनी.
काय पुढची भूमिका?
आता याच्या पुढे काय आम्ही तीव्र आंदोलन करणार. आमचं जे नुकसान झालं आहे, तुमच्या सर्व पत्रकारांची विनंती आहे की आमचं भरपाई करून आम्हाला पूर्ण निर्वाह विस्तार करून देण्याची मागणी करतो. कारण की CEO मॅडमच्या आत आमचा ठराव आहे, हे खोके आत बांधून देण्याचा ठराव पण आहे, आमच्याकडे सर्व फाईल आहे. असं नाही की बाबा आज आणले उद्या आणले, नाही, आत फाईल आहे. सर्व प्रस्ताव असताना मॅडमने जाणून बुजून काम केलेलं आहात.
ओके, धन्यवाद.